तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सध्याची जी परिस्थिती, मान्सूनची जी परिस्थिती आहे त्या विषयावर आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की आजची मान्सूनची जी परिस्थिती आहे ती साधारण केरळ त्याने ऐंशी ते नव्वद टक्के जवळपास पूर्ण व्यापलेलं आहे, पण त्याची जी खरी प्रगती आहे ती पूर्वोत्तर राज्यामध्ये जास्त दिसतोय. तर मान्सूनचा जो पाऊस आहे साधारण महाराष्ट्रामध्ये तळकोकणामध्ये आठ तारखेला धडकण्याची शक्यता दिसत आहे. तर आठ तारखेला तळकोकणामध्ये, गोवामध्ये तसंच सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसतोय. तर पुढील परिस्थिती बघूया. तर विदर्भामध्ये काय होतं आहे की यावेळेस परत एकदा मागच्या वर्षीसारखा पूर्वेकडनं पाऊस, मान्सूनचा पाऊस येताना आपल्याला दिसतोय. तर साधारण अकरा तारखेच्या दरम्यान विदर्भाकडे मान्सूनचं आगमन होताना दिसतोय. यामध्ये थोडाफार फर बदल होऊ शकतो, कारण की वातावरणामध्ये रोज बदल ब होताना दिसत आहे. आणि तसेच एक अकरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना पण दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मला बऱ्याच जणांचे कॉल येऊन गेले की सर मुख्यत्वे पेरणी कधी करावी, कारण की आता हा बरेच जण सांगताय की मान्सून पूर्व पाऊस हा खूप जोरदार राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की हा जो दोन तारखेपासून जो मान्सूनचा पाऊस, मान्सूनपूर्व पाऊस जो होतोय त्याचा प्रभाव हा फक्त महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण भागामध्येच जास्त दिसतोय. म्हणजे जसं की धाराशिवचा दक्षिण भाग झाला, लातूर, बीड, तसेच इकडे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कोकण या परिसरामध्ये आणि संभाजीनगर या परिसरामध्ये याचा प्रभाव थोडा जास्त दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही या पावसावर पेरणीची घाई करू नका, कारण की आपण मागच्या वर्षी काय झालेलं आहे ते सर्वांनी बघितलेलं आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की जमिनीमध्ये पुरेशी ओल बघूनच आपण पेरणीचा निर्णय घ्यावा. तर शक्यतोवर पन्नास ते साठ मिलीमीटर पाऊस झाल्यावरच पेरणी करावी असं माझं सर्वांना असं अभिवादन आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आज बनवण्याचा एकच उद्देश आहे की कोणीही पेरणीची घाई करू नका, कारण दुबार पेरणीचं आपल्यावर संकट येऊ नये. तर आता आपण बघूया की जसं आपण सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीसलाच या मान्सूनचा अंदाज दिलेला होता की दोन हजार चोवीस वर्ष हे जे वर्ष आहे ते ला निनाचं असणार आहे आणि यावर्षी पाऊस चांगला राहणार आहे. फक्त आपण सांगितलं होतं की बारा जूनला याचं आगमन होईल, बावीसपर्यंत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल आणि जून महिन्यात आपण थोडी पावसाची परिस्थिती कमी सांगितली होती. तर सध्या आपण आता जो I am डीचा जो अंदाज आहे आपण काल बघितलेला आहे, दुसरा जो अंदाज आहे त्यामध्ये त्यांनी पण जून महिन्यामध्ये थोडं सरासरीपेक्षा कमी पाऊस सांगितलेलाच आहे. बाकी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये त्यांनी सरासरीपेक्षा जास्त पाऊस दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आता साधारण दोन ते तीन दिवस राहिलेले आहे. तर आपण या दोन तीन दिवसामध्ये शेतीचे सर्व कामे उरकवा.
आता आपण बघूया की
राज्यामध्ये तापमानाची परिस्थिती काय राहील? तर शेतकरी मित्रांनो, हे जे वाढलेलं तापमान आहे ते आणखीन दोन दिवस राहणार आहे. याचा प्रभाव हा विदर्भामध्ये तसेच खानदेशमध्ये जास्त बघायला मिळतो आहे दोन दिवसामध्ये. बाकी राज्याची परिस्थिती बघितली तर तापमानामध्ये घट बघायला मिळेल. आपण बघू शकता की साधारण येणाऱ्या बुधवार बुधवारीपर्यंत याचा प्रभाव हा राज्यामध्ये राहील. त्यानंतर त्यानंतर याचा प्रभाव आपल्याला कमी होताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बरेच जण मला धुरळ पेरणीबद्दल पण विचारत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आपणास एकच सांगू इच्छितो, मी जेव्हापासून अंदाज देणं सुरुवात केलेलं आहे तेव्हापासून धूर धूळ पेरणीच्या विरोधातच आहे. पण काही लोकांच्या आग्रहास्तव मी काही भागानुसार आपणास धूळ पेरणीच्या तारखा देत आहे. तर सर्वप्रथम मा मराठवाडाचा जो भाग आहे तर धाराशिव दक्षिण, लातूर, बीड या परिसरामध्ये काही जण या येणाऱ्या पावसामध्ये मराठवाडा भाग आहे, हिंगोली, जालना, संभाजी सॉरी नांदेड या भागामध्ये आपण पाच ते दहा दरम्यान पेरणी करू शकता. तर विदर्भामध्ये धूळ पेरणीची तारीख आपण सात ते दहा जून दाखवलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्ये आपण बारा ते पंधरा दरम्यान धूळ पेरणी करू शकता. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये परत एकदा आपण या पावसानंतर धूळ पेरणीही करू शकता. आणि दुसरा टप्पा जो आहे तो बारा ते सतरा दरम्यान करू शकता. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.